सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव शहरातील अमरधाम स्मशानभूमीतून मयत व्यक्तीच्या अस्थी व अंगावरील चांदीचे दागिने चोरीला गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने शहरात खळबळ माजली असून कुटुंबियांसह समाजाच्या भावनांना मोठा धक्का बसला आहे. ईश्वर मुकुंद पवार वय 49, राहणार घाट रोड, हॉटेल सदानंद जवळ यांचे 3 दिवसापूर्वी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. हिंदू परंपरेनुसार त्यांच्या अस्थी जमा करण्यासाठी रविवारी कुटुंबीय अमरधाम येथे पोहोचले असता ज्या शेगडीवर अग्निदहन केले होते तेथे अस्थी व राख काहीच आढळून आले नाही. ईश्वर पवार यांचे चुलत भाऊ मनोहर माणिक चौधरी व नाना चौधरी यांनी चाळीसगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत सांगितले आहे की अमरधाममध्ये देखरेख करणाऱ्या अशोक भोई यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे सदर वस्तू कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दुश्मनीच्या हेतूने हटवला असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम 301 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेमुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृत्यूनंतरच्या धार्मिक विधी पूर्ण करण्यासाठी अस्थी गायब झाल्याने कुटुंबीय संकटात सापडले आहे. शहरातील रहिवाशांनी अमरधाममध्ये CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे, जेणेकरून अशा घटना परत घडू नये. अमरधाममध्ये घडणाऱ्या अशा प्रकारच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते करत आहे. जागर जनस्थानकरता फराज अहमद, जळगाव.
ईश्वर पवार हे मृत्यू पावले अटॅक. तिथं ती स्मशानभूमी दुसऱ्या दिवशी खाली सरकवण्यात जाण्यासाठी तिथे गेल्यावर आम्हाला तिथे अस्थी काही आढळून आल्या नाही. याचं कारण असं की याच्यापूर्वी भरपूर घटना झाल्या असतील तिथं. त्याच्यावर अशोक लाल त्याचं काम होतं, तिथे देखरेख करणारा तो व्यक्ती तिथं. तर अजूनपर्यंत तिथे देखरेख केल्यानंतर तिथे गेल्यानंतर आम्हाला कळालं की इथे अस्थी नाही आहे. तिच्या अंगावरती आम्ही 8 तोळे चांदी ठेवलेली होती, ती चांदी पण नव्हती तिथं. त्यांच्या मिसेसची जे बेले असतात, बेले ठेवले जातात उशीला, ते सुद्धा तिथं आढळले नाही आम्हाला. आणि याच्या पहिले आता आमच्या समाजावरती भरपूर असे मरण पावले. पहिले अगोदर दुःखाचा डोंगर कोसळला समाजावरती, तेली समाजावरती. आणि हे असे प्रकार कधी असेल, हे नीच कृत्य कोणी करत असेल तर याला शासन झालीच पाहिजे.
आपण पोलीसमध्ये काही कंप्लेन वगैरे दिली आहे का?
पोलीस कंप्लेंट केलेली आहे, त्यांना बोलवलं तिथं, काल त्यांना बसून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर बाकीचे जे ज्यांनी जी अस्थी नेली असे आहेत असं तो सांगतोय की ते अजून पसार झालेले आहेत, त्यांना अटक झालेली नाही. तर पोलीस प्रशासनाला हीच हात जोडून विनंती आहे आमची की यांनी लवकरात लवकर या सखोल चौकशी करावी आणि आमदार साहेबांनी याच्यावर स्वतः दखल घ्यावी.
ते तो तिथे काही सुरक्षा यंत्रणा बसावा असं काही आपण?
तिथं काहीच नाही, CC कॅमेरे नाही, कुठल्याही काही प्रकारचं तिथं काही तिथं लाकडं चोरी जाऊ शकत नाही, तिथे अस्थी चोरी जातात. खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे.
मयत नातेवाईक या व्यक्तीसोबत आपला काय नातं आहे?
मी त्यांचा चुलत भाऊ आहे.
नाव काय आपलं?
नाना चौधरी.